कारल्याची सुकी भाजी खूपच छान झालेली आहे. कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी पावशेर कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. कारली मी अशा पद्धतीनं गोल कापून घेतली व त्यांना मीठ लावून 10 मिनिटांकरता राहू दिलं. इथं मी एक कॉटनचा रुमाल घेऊन त्यामध्ये चिरलेली कारली टाकली व ती व्यवस्थित पिळून घेतली. असं केल्यामुळे कारल्याचं पूर्ण कडू पाणी हे निघून जातं व कारल्याची भाजी ही जास्त कडू लागत नाही. पाणी काढून एका बाउलमध्ये मी सर्व चिरलेली कारली टाकून घेतली. गॅसवर मी कढई ठेवली व त्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलं. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी व 1 चमचा जिरं घातलं. जिरं चांगलं तडतड करायला लागले की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घातली. 1 चमचा लसूणची पेस्ट टाकली. लसूण चांगला ब्राऊन रंगावर तळून घ्यायचा. लसूण तळल्यानंतर त्यामध्ये 1 चिरलेला कांदा टाकला. पितृपक्षामध्ये कारल्याची भाजी ही केलीच जाते. कांदाही चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला ब्राऊन रंगावर झाल्यावर त्यामध्ये 2 चमचे तिखट टाकलं. पाव चमचे हळद घातली व तिखट चांगलं कांद्यामध्ये परतून घेतलं. ह्या पद्धतीची कारल्याची भाजी ही खूप झटपट होते. तिखट चांगलं तेलात परतल्यानंतर 2 मी बारीक चिरलेले टमाटे टाकले. टमाटे पण चांगले मिनिटभर परतून घ्यायचे. चवीनुसार अर्धी चमची मीठ घातलं. बाजारातून कारले आणताना नेहमी लहानच कारले आणायचे, ते जास्त कडू नसतात. टमाटे चांगले परतून झाल्यावर त्यामध्ये मी कारले टाकले. कारले पण हलक्या हाताने चांगले परतून घ्यायचे. ह्या कारल्याच्या भाजीमध्ये आपण कांदे व टमाटे टाकले, त्यामुळे कारले हे व्यवस्थित शिजतात.
ह्या भाजीत कारले शिजण्यासाठी वरून आपल्याला पाणी टाकावं लागत नाही. कारल्याची भाजी करताना कधीही पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर कारल्याची भाजी खूप कडू होते. गॅसची फ्लेम कमी करून झाकून 10 मिनिटं आपण भाजीला शिजू देऊया. कारले हे वाफेवर खूप छान शिजतात. 10 मिनिटं झालेले आहेत. आता आपण भाजीचं झाकण उघडून बघूया. कारल्याची भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. झटपट होणारी कारल्याची भाजी तयार आहे.